Maharashtra Kranti News बघूयात दिवसभरातील टॉप 10 ठळक घडामोडींचा वेगवान आढावा. मालेगाव गडकिल्ले मोहिमेबाबत राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवंडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याने खळबळ. सुरगाणा मोफत सर्व रोग निदान शिबिर सुरगाण्यात संपन्न, आमदार नितीन पवारांची उपस्थिती. देवळा चोरत होता डिझेल व टायर, हॉटेल व्यावसायिकांच्या सतर्कतेमुळे चोरीचा प्रयत्न फसला, चोरटा पोलिसांच्या ताब्यात. इगतपुरी बलात्काऱ्यांना फाशी द्या, तहसील कार्यालयावर नागरिकांचा जनआक्रोश मूक मोर्चा. कळवण नांदुरी आठवडी बाजाराचा शुभारंभ आमदार नितीन पवार यांच्या शुभहस्ते करण्यात आला. कोपरगाव वेडापूर येथील आदिवासींच्या जमिनीवर शासकीय योजनांची अंमलबजावणी थांबवावी, मंगेश अवताडे यांची तहसीलदारांकडे मागणी. मालेगाव तालुक्यातील 15 ते 20 गावांचा पाण्याचा प्रश्न पेटला, चणकापूर धरणाच्या डाव्या कालव्याचे लाभधारक शेतकरी संकटात, शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. नंदुरबार यमन येथील नागरिकांना आश्रय देणाऱ्या जामिया इस्लामिया संस्थेची चौकशी करा, महामंत्री विजय चौधरी यांची मागणी. सुरगाणा वणी सापुतारा मार्गावर आयशर दुचाकीचा भीषण अपघात, कळवणच्या जामशेत येथील दुचाकीस्वार जागीच ठार. नाशिकच्या पांडवलेणी डोंगर परिसरातील जंगलाला भीषण आग, वन विभागाचे शर्थीचे प्रयत्न सुरू. अशाच ताज्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा आणि रहा अपडेट महाराष्ट्र क्रांती न्यूज सोबत. धन्यवाद.